आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी पाहूयात काही ठळक बातम्या. लवकरच झेडपी निवडणुका, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. धनंजय मुंडे राहत असलेल्या सातपुडा बंगल्याबद्दल भुजबळांची सावध प्रतिक्रिया. भंडाऱ्यात भाजप शिंदे सेनेत नवा वाद. आणि रोह्यातील तरुणांचा महेंद्र दळवींवर ठाम विश्वास, असंख्य तरुणांचा शिवसेनेत प्रवेश. आता पाहूयात सविस्तर वृत्त. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. सुप्रीम कोर्टात सरकारने योग्य भूमिका मांडली असून विरोध करणाऱ्यांना चपराक बसली आहे. आयोगाने काम सुरू केलं असून प्रभाग रचना आणि आक्षेप निवारण प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. राज्य सरकार आणि भाजप दोघंही निवडणुकीसाठी सज्ज आहेत. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तेरा हजारांहून अधिक पदांद्वारे विकासाला चालना मिळणार असल्याचंही बावनकुळे म्हणाले.
कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो. महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत मधनं महानगरपालिकेत येतं, जवळपास तेरा हजार पोस्ट, तेरा हजार सीट्स या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकरता निवडणुका थांबल्या होत्या. आता या निवडणुका होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्वाचं काय आहे, अठरा पगड जाती बारा बलुतेदार असलेला ओबीसी समाज, या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण हे जे कायद्याने आहे, हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे. जे लोक याच्या विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे आणि संविधानाने जसं एस सी एस टी करता आरक्षण राखीव आहे, ते आरक्षण बदलता येत नाही, त्या पद्धतीचं ओबीसी आरक्षण सुद्धा राखीव आहे सत्तावीस टक्के, ते सुद्धा यातून मिळणार आहे.
मंत्री छगन भुजबळ यांना देण्यात आलेल्या सातपुडा बंगल्यात अद्याप धनंजय मुंडे राहत आहेत. यावर भुजबळांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मी वीस मेला मंत्रिमंडळात शपथ घेतली. प्रशासनाकडून मला तुमच्यासाठी अमुक निवासस्थान आहे असं सांगण्यात आलं, मात्र तिथे कुणी राहत असेल तर आपण त्यांना कसं बाहेर काढणार असं सांगत भुजबळांनी चेंडू प्रशासनाकडे टोलवलाय. मी धनंजय मुंडेंना एक शब्द देखील बोललेलो नाही, मुख्यमंत्री काय तो निर्णय घेतील असं भुजबळ यावेळी म्हणाले.
असं आहे की मी वीस मेला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, डिपार्टमेंट आहे, ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावीत, मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत, या संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ते पाहत असतात. आणि मग त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय करणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
भंडाऱ्यामध्ये नुकत्याच सहकार क्षेत्राच्या निवडणुका पार पडल्या आणि यानंतर भाजप आमदार परिणय फुके यांनी एका कार्यक्रमादरम्यान मीच शिवसेनेचा बाप असं वादग्रस्त विधान केलंय. यानंतर भंडाऱ्यातील तमाम शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये भाजपा विरोधात रोष बघायला मिळतोय. भाजप आमदार परिणय फुके यांच्या या विधानानंतर भाजप आणि शिवसेना हे एकमेकांविरुद्ध उभे ठाकल्याचं चित्र बघायला मिळतंय. फुके यांनी शिवसेनेची माफी मागावी असा इशाराही देण्यात आलाय.
मौका देने वाले को धोखा, मौका देने वाले को धोखा और धोखा देने वाले को मौका कभी नहीं देता. बरोबर आहे? म्हणून ज्यांनी मला कधी मदत केली, ज्यांनी आपल्या पक्षासाठी काम केलं, त्याला अर्ध्या रात्री काही काम असणार, मी त्याच्यासोबत उभं राहतो. राहतो की नाही राहत? राहतो की नाही राहत? पण ज्यांनी धोका दिला कधी कधी माफ करतो, पण पण एक चांगलं या माध्यमातून निश्चितच एक सहकार क्षेत्रामध्ये आपल्या एक चांगली सुरुवात या माध्यमातून झाली आहे. पाच वर्षानंतर आपले जितके सहकारमध्ये निवडून आले, आता ताकदीवर स्वतःच्या भरोशावर आपण पुढच्या सहकार क्षेत्रामध्ये आपण दोन्ही जिल्ह्यामध्ये मुसंडी मारू आणि सहकार क्षेत्रामध्ये आपल्या पक्षाचं वर्चस्व निश्चितच स्थापित करू. काही लोकांनी माझ्यावर आरोप सुद्धा लावले की असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोरांनी केलं किंवा आईने केलं, काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या आरोपांना कुठेतरी लक्ष न देता आपण आपल्या कामाला ताकदीने सुरू ठेवलं पाहिजे आणि ताकदीने सातत्याने आपला पक्ष वाढवण्याचं काम आपण नेहमी केलं पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे, कारण अनेक गोष्टी.
रायगड जिल्ह्यातील मुरुड अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यकिर्दीवर विश्वास ठेवून रोह्यातील कुमार हर्ष पाटील यांच्या नेतृत्वाखाली असंख्य तरुणांनी रोहा तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. खारगाव खारपट्टीसह तालुक्यातील विविध गावातील तरुण सहभागी झाले होते.
हर्ष पाटील सारखं एक उभरतं नेतृत्व माझ्या जेव्हा संपर्कात आलं आणि एकंदर रोह्याचा पॉलिटिकल, हिस्टॉरिकल असा प्रवास त्यांनी जर मला सांगितला, त्यानंतर मी असा विचार केला की यार खरं आहे. आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझ्या नावाने प्रतिष्ठान स्थापन करून रोह्यामध्ये विशेषतः सगळ्या तरुणाला एकत्र घेऊन खूप छान पद्धतीने त्यांना लोकांची सेवा करायची आहे, असं त्यांनी सांगितल्यानंतर आजचा हा दिवसाचा खरा अर्थाने प्रवेश त्याचा होतोय. असंख्य कार्यकर्ते जे आहेत त्याला मानणारे, जाणणारे, त्याच्या संपर्कात आलेले सगळेच जे शिवसेना प्रेम करणारे आहेत आणि त्यांचाच खऱ्या अर्थाने प्रवेश होतो याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि आमचे रोह्याचे तालुका प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट शिंदेसाहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून खऱ्या अर्थाने त्यांनी आज प्रवेश केला आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि मला असं वाटतं की रोह्यामध्ये एक चांगला कार्यक्रम आम्ही पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्मादिवशी घेतो आहे, प्रो दही हंडीचा. आणि मला असं वाटतं त्या दिवशी खऱ्या अर्थाने रोह्याची हंडी आम्ही फोडणार.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळ येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रशासकीय दालनामध्ये अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे तसेच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक मुद्दे स्पष्ट केलेत. देशामध्ये राज्य सरकारने या समाजासाठी पहिले पाऊल टाकलं असून त्यासाठी पन्नास कोटीपेक्षा अधिक निधीची तरतूद केली आहे. या अंतर्गत महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण, थेट कर्ज योजना, गृह कर्ज व्याज परतावा, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, वीज भांडवल योजना आणि शैक्षणिक कर्ज उपलब्ध केलंय. देश आणि विदेशात शिक्षण घेण्यासाठी अतिशय अल्प व्याजदरावर शैक्षणिक कर्ज जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील कुरुंदवाड शहरात विकास कामं होण्यासाठी होम हवन घालून अनोखं आंदोलन करण्यात आलं. कुरुंदवाड शहरात रखडलेली प्रस्तावित नळ पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करावी यासाठी सर्वपक्षीय कृती समितीचं गेल्या काही दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. याचाच भाग म्हणून कुरुंदवाड नगरपालिकेसमोरील मुख्य मार्गावर आंदोलकांनी होम हवन घालून अनोखं आंदोलन केलंय. यावेळी विकास कामं करण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि खासदार धैर्यशील माने यांना सुबुद्धी द्यावी अशी प्रार्थना करण्यात आली आहे. शिवाय लोकप्रतिनिधींनी कुरुंदवाड शहरातील पाणी प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा खासदार आमदारांना शहरात फिरकू देणार नसल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
हा, अनिकेत पुढे या.
आठ ते दहा दिवस आम्ही वाट बघतोय. सर्व पक्षीय कृती समितीचे अध्यक्ष पप्पू पाटलांनी आता सांगितल्याप्रमाणे आमदार आणि खासदारांना चांगली बुद्धी व्हावी, भगवंताने त्यांना चांगली बुद्धी घालावी की कुरुंदवाडचा पाणी पुरवठा जो आहे तो लवकरात लवकर व्हावा आणि आम्हाला स्वच्छ व मुबलक पाणी कुरुंदवाडकरांना मिळावं, एवढे त्यांची भूमिका मांडले. समजा आठ दहा दिवसात जर त्यांनी ही जर आज जवळजवळ तीन महिने होऊन गेलेत, जर त्यांनी हा पाणी पुरवठ्यासाठी जर प्रयत्न केला नाहीच तर कुरुंदवाड नगरीमध्ये मजाव करण्यात येईल आणि त्यांना इथं आम्ही अजिबात येऊन देणार, वाटेल ते होऊ दे, पण खासदारांना आणि आमदारांना आम्ही इथे येऊन देणार नाही. हे आमच्या कृती समितीचा निर्धार असणार आहे.
आदिवासी विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी अद्याप रखडलेली आहे. त्यामुळे हजारो पात्र आदिवासी युवक आणि युवती रोजगाराच्या संधीपासून वंचित राहत आहेत. शासनाने वेळेवर कारवाई न केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित यंत्रणांना तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश द्यावेत. यासाठी हिंगोली आणि परभणी जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकडून साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय.
रोजी सुप्रीम कोर्टाने आदिवासीची विशेष पदभरती करण्यात यावी यासाठी सुप्रीम कोर्टात निर्णय दिला. आता मिनिमम सात ते आठ वर्ष झाले. त्या आठ वर्षामध्ये फडणवीस सरकार, शिंदे सरकार, महाविकास आघाडी, ठाकरे सरकार या सर्वांचं सरकार आलं, परंतु आदिवासीच्या पदभरतीचा तिढा अजूनपर्यंत सुटलेला नाही. एकीकडे एम पी सीच्या जागा निघतात तीनशे तीनशे दोनशे दोनशे, परंतु आदिवासींच्या बिंदू नमावलीनुसार आदिवासींना मिनिमम कमसे कम सत्तावीस ते अठ्ठावीस जागा भेटायला पाहिजे, परंतु त्या भेटल्या नाही. एका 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 जाहिरातीमध्ये तीन जागा, एका जाहिरातीमध्ये दोन जागा, म्हणजे आदिवासीच्या आदिवासीवर हा मोठा प्रमाण मोठ्या प्रमाणे अत्याचार इथल्या महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला आहे आणि प्रशासनसुद्धा आदिवासींना न्याय देण्याच्या भूमिकेत दिसत नाही. आम्ही वारंवार निवेदन आंदोलन आम्ही सुरू केले. आमचे काही विद्यार्थी बांधव परभणी, हिंगोली या ठिकाणी सोळा सोळा दिवसापासून आमरण उपोषण करत आहे, परंतु गेड्याची कातडी असलेला हा हे प्रशासन, हे सरकार आदिवासींना न्याय देऊ इच्छित नाही. त्यामुळे आम्ही त्यांना अमरावती विभागाच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो का आदिवासीवर होणारा अत्याचार थांबला पाहिजे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायपूर जबलपूर एक्सप्रेसचे लोकार्पण करण्यात आले असून खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून नव्या सेवेचा शुभारंभ करण्यात आला. या गाडीसाठी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी करण्यात आली होती, असे सांगत खासदार डॉक्टर पडोळे यांनी माझ्या लोकसभा क्षेत्रातील जनतेला सुलभ, सुरक्षित आणि सोयीस्कर रेल्वे सेवा मिळावी यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काळात आणखी नव्या सेवा सुरू करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं सांगत त्यांनी ही सेवा गोंदियाकरांसाठी अभिमानाचे प्रतीक ठरणार असल्याचंही सांगितलंय. महाड शहरांमध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत आहेत. महाड शहरातील चांभारखिंड येथील रहिवासी यश उमेश अग्रवाल यांच्या बंद फ्लॅटमध्ये चोरी करून सुमारे दीड लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून घरामध्ये असलेले लोखंडी कपाटामधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
तक्रारदार समाधान नागरगोजे राहणार धामणी यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात त्यांच्या शेतातील बांधावर असलेल्या चंदनाच्या झाडांची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची माहिती दिली आहे. म्हसवड पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे चंदन चोरीचा गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने तात्काळ संशयित आरोपींची माहिती घेऊन उमाजी चव्हाण आणि प्रमोद धोत्रे यांना अटक केली. तब्बल एक लाख दहा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे करतायत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.